ठाणे येथे राज्यस्तरीय नियोजित प्रथम बैठक संपन्न. ठाणे येथे महाराष्ट्र राज्य महानगरपालिका स्वच्छता निरीक्षक महासंघ आयोजित प्रथम बैठक संपन्न झाली. यावेळी सांगली महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षक अतुल आठवले यांची महाराष्ट्र राज्य स्वच्छता निरीक्षक संवर्ग महासंघ उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली. प्रथम नियोजित बैठकीचे अध्यक्ष व प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात झाली. यावेळी उपस्थित महाराष्ट्र राज्य महानगरपालिका स्वच्छता निरीक्षक संवर्ग महासंघाचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करून आज ठाणे महानगरपालिका स्वच्छता निरीक्षक संवर्ग संघटना आयोजित महाराष्ट्र राज्य महानगरपालिका स्वच्छता निरीक्षक संवर्ग महासंघ राज्यस्तरीय प्रथम नियोजित बैठक. आज या बैठकीला आपले प्रमुख पाहुणे अनिल चाचड साहेब, पुरी साहेब, श्री शेषराव शिरसाट साहेब, तसेच पाटील साहेब व भोईर साहेब व व्यासपीठावर उपस्थित मान्यवर, आज खूप भाग्याचा क्षण म्हणायला पाहिजे की आपण सर्वजण आपल्या महाराष्ट्रामध्ये एकूण 28 महानगरपालिका असून आपण कधी एकमेक एकत्र आलोच नाही आहे आणि तसं योगही घडत गेलं नाही. माझा संपर्क सोलापूर महानगरपालिकेशी आला. ज्यावेळेला मी पंढरपूर वारीमध्ये आम्ही सांगली महापालिकेची टीम घेऊन कामाला गेलो होतो, त्या दरम्यान एकदा माझा सोलापूर महानगरपालिका, कोल्हापूर महानगरपालिका यांच्याशी संबंध आला. त्याच्यानंतर सांगलीला मोठा महापूर आला होता. त्या दरम्यान 60% सांगली ही पूर्ण पाण्यामध्ये सर्वांची घरे गेली होती. त्या दरम्यान मुंबई महानगरपालिका, सोलापूर महानगरपालिका, आपल्या भोवतालच्या बऱ्यापैकी महानगरपालिकेने सांगलीची साफसफाई केली होती. त्या दरम्यानही सोलापूर महापालिका, मुंबई महापालिका, कोल्हापूर या सर्वांची माझा संबंध संपर्क येत गेला. त्याच्यानंतर आमचे सर्वांचे नातेसंबंध, ऋणानुबंध, एकमेकाशी चर्चा विनिमय हे जमत गेलं, जुळत गेलं. त्याच्यानंतर पुरी साहेबांनी याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आमच्या सर्वांच्यामध्ये एक प्रकारची चेतना निर्माण केली की आपण काहीतरी करूया, आपण सर्वांनी मिळून एकत्र येऊया, आपले होत असलेले अन्याय, दबाव याच्यामध्ये आपण नोकरीच्या अनुषंगाने पूर्ण दबावाखाली, फ्रस्ट्रेशनखाली आपल्या वेगवेगळ्या व्याधी आपल्याला लागत जातात. त्याच्यातून आपण कशा पद्धतीनं आपल्या स्वतःसाठी एकत्र येऊन एक लढा उभा करूया की जेणेकरून आपल्या न्याय हक्कासाठी एखादं आपल्याला मोठं व्यासपीठ निर्माण होईल. त्या अनुषंगानं आज खरं संबंधित सर्व अधिकारी कर्मचारी यांचं करावं तेवढं कौतुक थोडं आहे. आता सांगायचं म्हणजे की आज आपण सर्वजण जर फक्त पोलिसाचंच प्रत्येकजण कौतुक करत असतो की बाबा पोलीस लोक रस्त्यावर उतरून काम करत असतात, आपल्या जीवाचं संरक्षण करत असतात, त्याच्या सोबतीला खांद्याला खांदा लावून आपणही तितक्याच जोमानं आणि ताकदीनं काम करत असतो. कोरोना काळ असला, कोरोना काळात तरी आपण आता सर्वजण फील्डवरती होतो, आपण आपले कुटुंब आपले सर्वजण आपण कोरोना पॉझिटिव्ह होतो, आपला तसा स्टाफ पण होता, पण आपल्याला आपल्या अधिकाऱ्यांचं वर्ण आदेश होता की आम्हाला तरी तुम्ही कोरोनाच्या टेस्ट करून घेऊ नका, तुम्ही जर घेतला तर तुम्ही 100% पॉझिटिव्ह येणार, पुन्हा त्याचा कामावर विपरीत परिणाम होईल. त्या अनुषंगानं आम्ही केलेलं नाही. मी स्वतः व्हेंटिलेटरला गेलो होतो, मी 22 दिवस ॲडमिट होतो. माझ्या शेजारी रोज असे 10-15 10-15 लोक मरत होते, चेनमध्ये पॅक करायचे, त्यांना घेऊन जायचं. माझ्याशी तो आदल्या दिवशी बोलायचा, आम्ही असं मास्क लावून बसलेलो असं व्हेंटीला 4 दिवस होतो. बाकी मग मृत्यू काय असतो मी माझ्या स्वतःच्या डोळ्यानं पाहून आलेलो आहे की खरोखर म्हटलं मी माझ्या मिसेसला पण सांगितलं की आता तू मी भरपूर व्यवस्थित करून ठेवलेलं आहे, तू कशीही जगू शकतेस, तुला दुसरं लग्न करू वाटलं तर कर, मुलाबाळाचा संसार कर आणि तू सुखात राहा. इथंपर्यंत मी माझ्या मनाची मानसिकता केली की आता खरोखर आपण जायचं आहे. पण सुदैवानं एक आपले काय कर्म, आपली पुण्याई, त्या अनुषंगानं खरोखर मी परत आलो. त्याच्यानंतर मी ठरवलं की बाबा आयुष्य हे खूप छोटं असतं, क्षणापुरतं आपण खूप मोठे ऑफिसर आहोत, अधिकारी आहोत, आपण त्या भ्रमामध्ये राहत असतो. ज्यावेळेला आपण त्या पदावरून उतरल्यानंतर की आपल्याला आपल्या अस्तित्वाची जाणीव होते, आपल्या भोवताला आपला मित्रपरिवार, आपला मानणारा आपला नातेवाईक, आपली मुलं आपल्याला कितपत आपल्याला हे स्वीकारत असतात. त्याच्यापेक्षा मग म्हटलं चलो आता ही नवीन आपल्याला इनिंग मिळाल्या, आपण सर्वांसाठी जगायचं, सर्वांना आनंदी, सर्वांना न्याय आपल्याला काय देता येतो तो पाहायचा. यामुळे मी आता खरोखर आज मी जास्त लांबड लावत नाही, आता बोलायला तर भरपूर बोलत बसावं लागेल, आपल्याला वेळ पण झाला. बाकीच्या वक्त्यांनी आपल्या सगळ्या अडीअडचणी, आपल्या दुःख, आपल्या वेदना सगळं सांगितलेलं आहे आणि त्यामुळे मी तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद व आभार मानतो व आपण सर्वजण असंच एकजूट व एकत्र राहून आपली ही संस्था किती मोठी करता येईल व आपल्याला आपल्या न्याय हक्कासाठी कशा पद्धतीनं लढता येईल, उभा राहता येईल, आपल्या एखाद्या सफाई कर्मचाऱ्यापासून आपल्या सर्व अधिकाऱ्यापर्यंत तुम्ही आम्ही राबायचं आणि बक्षीस आणि मान सन्मान आपले वरिष्ठ घ्यायचं. ही एक माझी आपल्या सर्वांची वेदना आहे आणि ती झळ आहे की आपला हा कधीच सत्कार कोण करत नाही, कधी आपल्याला कोरोना योद्धा म्हणलं जात नाही किंवा आपल्याला बऱ्याच गोष्टी आहेत. आपण मग पुन्हा त्याच्यानंतर कालांतर हळूहळू डिप्रेशनला जातो. तर त्याकरता आपण नव्या उमेदीनं, नव्या उत्साहानं व नव्या आनंदानं आज आपण 28 महानगरपालिकेचे सर्व आपण स्वच्छता निरीक्षक संवर्गातील काम करणारे सगळे आपले कर्मचारी, अधिकारी वर्ग हे सर्वजण आपण एकत्र असंच एकोपानं राहूया. प्रत्येकाच्या ठिकाणी आपण एक एक वेळ जाण्याचा प्रयत्न करू. असंच.